नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सर्वात अगोदर सर्वांना नवीन वर्षाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला नवीन वर्ष खूप सुख, शांती, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. आणि ज्या काही तुमच्या 2023मध्ये इच्छा अपूर्ण राहिल्या असतील त्या 2024मध्ये नक्कीच पूर्ण होत, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. बरं, कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असा रिस्पॉन्स दिलेला आहे. मी जे प्रश्न विचारला होता त्यामध्ये तर त्यातले एक स्वप्नील कवळे म्हणून आयडिया आहे, त्यांची मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट देईन. तर त्या ताईंनी म्हणजे प्रीती कवळे म्हणून त्यांचं नाव आहे, तर त्या ताईंनी खूप छान अशी कमेंट केलेली आहे की तुम्ही कमेंट वाचून दाखवत जा ताई, पण माझी कधीच वाचून दाखवली नाही, तरी पण कमेंट वाचून दाखवली तर असे वाटते आपण समोरासमोर आहे असा भास होतो. खूप छान समजावून सांगता ताई तुम्ही, मनापासून धन्यवाद. तर अशाच खूप छान छान ताईंच्या कमेंट आलेल्या आहेत, म्हणजे की त्यांचे नावं मी फक्त सांगते इथे आता. वैशाली बोडस म्हणून आहे, सुषमा शेटे, रजनी स्टाईल, या सर्व ताईंनी मला खूप छान असं म्हणजे रिस्पॉन्स दिलेला आहे. तर आपला हा उपक्रम चालूच राहणार आहे. ज्या माझ्या मनाला टच होती ना अशा कमेंट मी इथून पुढे पण वाचून दाखवणारच आहे. आणि जर ज्या कोणत्या ताईंची कमेंट मी वाचून घेतली नाही तर प्लीज कुणीही नाराज होऊ नका, कारण की मी व्हिडिओमध्ये जरी कमेंट वाचली नाही तर व्हिडिओच्या खाली मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय करत असते आणि प्रत्येक कमेंट माझ्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे कुणीही नाराज होऊ नका, मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देत असते. फक्त वाचण्यामध्ये मी मला जी कमेंट म्हणजे अशी आवडेल तीच मी कमेंट म्हणजे 2 ते 3 मोजक्याच कमेंट वाचून दाखवत जाईल. तर चला आता आपण जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या कापडाचा रियूज. एवढाच तुकडा आहे माझ्याकडे आणि ह्याच कापडाचा रियूज आपण इथे करणार आहोत. ठीक आहे,
तर बघा मैत्रिणींनो, हा एकदम छोटासा तुकडा आहे, याचाच आपण इथे वापर करणार आहोत. आणि हा मी डबल फोल्ड करून याची कटिंग पण करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता इथे मी गोणीचा कपडा कट करून घेतलेला आहे, त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर हे 12 इंच बाय 12 इंच आहे, म्हणजे लांबी रुंदी दोन्ही पण 12 इंच आहे. स्क्वेअर आहे हा चौकोनी कपडा आपण कट करून घेतलेला आहे. तर तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि ही कापडाची पण तशीच आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर हे दोन पार्ट आहेत ते आपण अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत. आणि ही गोणी पण आहे आणि मी अस्तरसाठी इथे शॉपिंग बॅगचा वापर करत आहे. तुम्ही हवं असेल तर साडीचा पण वापर करू शकता. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की मी खूप सारे म्हणजे माहिती देत असते आणि तुम्हाला शिवण्यात कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत जा. तर बघा, सर्वात खाली शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि वरतून ब्लाऊजचा कपडा. सेम तशाच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण खाली शॉपिंग बॅग, मध्यभागी गोणी आणि अशा पद्धतीने ब्लाऊजचा कपडा ठेवून स्टिच करून घेत आहोत.
मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती अशा स्टिचिंग करून हे पूर्ण पार्ट दोन्ही तीनही पार्ट आपण जोडून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर त्या साईडने आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचे आहे.
तर इथे मी 2.5 इंचावरती मार्क करून घेत आहे, म्हणजे 2 आणि वरती 5 लाईन. ठीक आहे, आणि हा भाग आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जरी तुम्हाला मार्किंग दिसत नसली तरी पण बघून घ्या. तर ठीक आहे, अशा पद्धतीने आणि आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची, ते अशा पद्धतीने स्टिच करून पुढे दाखवते.
अशा पद्धतीने मी इथे झीप अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे. आता यानंतर मी या पॉकेटला अस्तरसाठी इथे कपडा घेतलेला आहे, तो आपल्याला अशा पद्धतीने ठेवून असं चारही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे. नंतर हा मगाशी उरलेला जो कपडा होता तोच मी घेतलेला आहे आणि त्याला असे बरोबर मध्यभागी आपण कट करून घेत आहे. हे विदाऊट मेजरमेंट आहे, अंदाजे 2 ते 2.5 इंच रुंद असेल.
तर आपण हा बेल्टसाठी कपडा स्टिच करून घेत आहोत. तर माझ्याकडे एवढाच कपडा शिल्लक राहिलेला आहे ह्या कापडाचा, म्हणजे गुलाबी रंगाचा, तर तोच मी स्टिच करून घेत आहे. ठीक आहे. तर याची लांबी घेत आहे मी 19 इंच आणि तो दोन्ही पण आपण हा दुसरा पार्ट पण मी सेम त्याच पद्धतीने मध्ये जॉईंट देऊन जोडून घेत आहे आणि त्याची पण लांबी आपण सेम याच्या इतकीच घेणार आहोत. आणि हा दोन्ही बाजूने फोल्ड करून याचा आपण बेल्ट स्टिच करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण दोनही बेल्ट स्टिच करून घेतलेले आहे आणि दोन्ही बाजूला स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो पार्ट आहे त्याचा आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा आहे फोल्ड करून. तर अशा पद्धतीने आपण एक सेंटरला मार्क करून घेतलेला आहे आणि सेंटरपासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशा पद्धतीने, म्हणजे मधलं अंतर 4 इंच असणार आहे आणि त्यावरतीच आपल्याला हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि सेम अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या पार्टला पण मध्यभाग काढून त्याला पण अशाच प्रकारे बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. मध्यभागी एक मार्क केला, कडेला म्हणजे मध्यभागापासून 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे आणि असा हा बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर पण करा इतर ताईंना, म्हणजे जेणेकरून ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.
मग मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही बेल्ट व्यवस्थित असे स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे. आता यानंतर आपल्याला ही झीप अटॅच करून घ्यायची आहे इथे. आता झीप लावताना बरोबर आपण ही जी इकडच्या साईडने ओपन होत आहे सेम तशीच आपल्याला ही पण झीप या साईडला ओपन झाली पाहिजे, अशीच लावून घ्यायची आहे. ठीक आहे. म्हणजे दोन्ही पण झीप ओढताना एकाच बाजूने आपल्या ओढता आले पाहिजे. ठीक आहे. ही ह्याच बाजूला ओपन होत आहे, मग ही पण आपली याच बाजूला ओपन होत आहे. ठीक आहे.
आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल आणि हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला सांगते, मी या अगोदर पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. Blouse design, door mat, oldclothreuse idea, sari cover, blouse cover, खूप सारे व्हिडिओ आहेत. DIY purse आणि स्लिंग बॅग, तुम्ही ते पण व्हिडिओ नसेल बघितले तर नक्की बघा. मी त्या सर्व व्हिडिओंची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या टायटलवर क्लिक केलं की तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि तिथे तुम्ही हे सर्व व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर तुम्ही YouTubeला सर्च जरी केलं varshafashion आणि गणपतीच्या लोगोवरती क्लिक केलं की तुम्हाला आपला varshafashion हा चॅनल पेज ओपन होऊन जाईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने मी या झीपवरती पुन्हा टॉप स्टिच देऊन घेत आहे.
त्यानंतर आपल्याला झिपच्या ह्या साईडला आपल्याला 1.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे 1.5 बाय 1.5चा आपल्याला इथे बॉक्स तयार करून घ्यायचा आहे कटिंगसाठी.
तर बघा अशा पद्धतीने मी ह्या 1.5 बाय 1.5 इंचाचा बॉक्स कट करून घेत आहे आणि अशाच पद्धतीने आपण हा दुसऱ्या बाजूने पण ठेवून घेत आहोत आणि तो छापून असाच आपल्याला चारही कोपऱ्यांना असा 1.5 बाय 1.5 इंचाचा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. तर मी दुसऱ्या साईडने पण सेम अशाच पद्धतीने ठेवून कटिंग करून तर हे चारही बॉक्स आपले कट झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला तीनही बाजूने स्टिच करून घ्यायचे आहे, म्हणजे बॉक्सच्या वरतून कडेकडेने आणि सर्वात खाली बॉटमच्या साईडने.
मैत्रिणींनो, मी यावरती डबल डबल स्टिच करून घेतलेले आहे. आता यानंतर हा जो ओपन भाग दिसत आहे तो आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे दोनही साईडने.
आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला मोठी मोठी पायपिंग पण करू शकता दुसऱ्या.
तर बघा अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली parse handbag बनवून तयार झालेली आहे. आणि टोटल याला 2 पॉकेट्स आहे. हा आहे आपला मेन पॉकेट आणि तुम्ही मेन पॉकेट पण बघू शकता, खूप मोठा असा स्पेस आहे यामध्ये. ठीक आहे. आणि त्यानंतर हा आहे आपला वरचा पॉकेट आणि वरचं पॉकेट पण खूप मोठं आहे आणि खूप मोठं म्हणजे खूप सारं सामान यामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने ही आहे आपली फ्रंट साईड आणि ही आहे आपली बॅक साईड आणि हा आहे आपला बॉटम. बॉटमला पण तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे एकदम सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि दिसायला पण एकदम सुंदर दिसते. कुणी म्हणणार पण नाही की आपण ही घरी स्टिच केलेली आहे. एकदम readymadestyle ही आपली handbag म्हणा parse दिसत आहे. ठीक आहे.